नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत येणारा 3 दिवसाचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज, म्हणजेच 31 ऑगस्ट, 1 September आणि 2 September रोजी Maharashtra आतील कोणत्या विभागामध्ये पावसाचं परिस्थिती काय असणार याबद्दलची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर काल वेल तो आता सायक्लॉनिक स्टॉर्ममध्ये त्याचं जे रूपांतर आहे ते झालं आहे. त्याचं फोरकास्ट ट्रॅक असेल तो ओमान मस्कट या समुद्रकिनाऱ्यापर्यंत जाण्याची शक्यता होती, मात्र तो मस्कट किंवा ओमान या समुद्राच्या किनारपट्टीच्या जवळपास समुद्रामध्येच त्याचं वेल मार्क लो एरियामध्ये तकलीफ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच तो धडकणार नाही, समुद्रामध्येच तो विरळून जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं, ते कमी दाब क्षेत्र आता भारताच्या पृष्ठभागावरती आलेले पाहायला मिळत आहे. म्हणजेच येणाऱ्या 24 तासामध्ये पश्चिम Maharashtra आचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर Marathwada, vidharbha या भागामध्ये आज रात्रीपासून किंवा आज दुपारनंतर पावसाची सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. याच्यानंतर जर पाहिलं तर हा जो कमी दाब क्षेत्र आहे ते vidharbha Marathwada पासून परत एकदा मध्य प्रदेश आणि गुजरातच्या दक्षिण भागापासून असे परत समुद्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. 31 ऑगस्टचा विचार केला म्हणजे आज दिवसभराचा पावसाचा अंदाज जर पाहिला तर आज दिवसभर Marathwada, vidharbha आणि पश्चिम Maharashtra आचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता जास्त आहे. सर्वप्रथम पश्चिम Maharashtra आचा विचार केला तर पश्चिम Maharashtra आतील सोलापूरमधील माढा, बार्शी, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, माढा, करमाळा हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो व काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी किंवा काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर सांगलीचं जर पाहिलं, सांगली तर मिरज, कवठेमहांकाळ, जत, याचबरोबर आटपाडी आणि तासगाव, पलूस या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. बरोबर संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर तुरळक सरी पाहायला मिळू शकतं, काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर कोल्हापूर जर पाहिलं तर कोल्हापूर, हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र फक्त ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. साताऱ्याचा विचार केला तर वडूज, दहिवडी, फलटण या भागामध्ये हलक्या ते हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर कराड, पाटण, सातारा, मेढा, महाबळेश्वर, वाई व शिरवळ हा घाटामध्ये पण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व तुरळक सरी 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकते. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. त्याचबरोबर पुण्याचा विचार केला 2 बारामती, इंदापूर हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. तसेच लोणावळा, खंडाळा, वडगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. 1 ते 2 ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. मात्र पुणे शहर असेल, भोर, घोड, जुन्नर हा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता फार नाही आहे. त्याचबरोबर नगरचा विचार केला तर कर्जत, श्रीगोंदा, नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर Marathwada चा विचार जर केला तर लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जालना हा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म आज दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार सरी, काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला तर खुलताबाद, गंगापूर, औरंगाबाद, वैजापूर, सिल्लोड हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे व काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. त्याचबरोबर vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील चंद्रपूर, गडचिरोली या दोन ठिकाणी मात्र मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो व चंद्रपूर, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर गोंदिया, Nagpur या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. यवतमाळचा जर विचार केला तर यवतमाळ जो पूर्वेकडील भाग असेल पांढरकवडा, मोरगाव, वणी व राळेगाव या भागामध्ये मध्यम सरी, तसेच यवतमाळ, कळंब, बाभुळगाव, द्वारका, दिग्रस, पुसद या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर जो vidharbha चा उत्तरेकडील भाग असेल अमरावती, अकोला तसेच बुलढाणा, Nagpur, भंडारा हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगावचा जो उत्तरेकडील भाग असेल चोपडा, यावल, रावेर, अर्धापूर, जळगाव, जामोद, जामनेर हा भाग असेल या भागामध्ये ही 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी आपल्याला आज दिवसभरामध्ये पाहण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळे आणि नाशिकचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर नंदुरबारचा उत्तरेकडील भाग आणि धुळ्याचा उत्तरेकडील भाग शिरपूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा या भागामध्ये विचार केला तर हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व दक्षिण भाग असेल या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर konkan चा विचार केला तर konkan मधील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या भागाचा जर विचार केला तर ढगाळ वातावरण राहू शकतं. 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. काही अंशी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. आपण 1 सप्टेंबरचा जर विचार जर केला तर 1 सप्टेंबरला राज्यातील दक्षिण भाग असेल, याचबरोबर konkan चा दक्षिण भाग असेल, याचबरोबर Marathwada आणि vidharbha चा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. कारण की अरबी समुद्रामध्ये जसं सायक्लोनिक स्टॉर्म होतं त्या सायक्लोनिक स्टॉर्म पुढे सरकले त्यावेळेला मान्सूनचा जो पाऊस आहे तो परत एकदा ॲक्टिव्ह राज्यामध्ये झालेला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra तील कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, सांगली संपूर्ण जिल्हा, सोलापूर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर सातारा संपूर्ण जिल्हा आणि पुण्याचा जो दक्षिण भाग आणि संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल या भागाचा विचार जर केला तर हलक्या ते मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा उत्तरेकडील भाग असेल जुन्नर, घौड, राजगुरुनगर, शिरूर या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि अहमदनगरचा विचार जर केला, अहमदनगरचा जो दक्षिण भागातील श्रीगोंदा आणि कर्जत तालुका असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडण्याचीही शक्यता आहे. ओव्हरऑल संपूर्ण उत्तरेकडचा भाग जर पाहिला तर ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. बरोबर konkan चा जर विचार केला, konkan आतील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हा जो तिन्ही जिल्हे असेल या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, मुंबई शहर, पनवेल, कल्याण या भागामध्येही पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पालघरचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतो. झाला तर पाऊस 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर Marathwada चा विचार केला तर नांदेड संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग आणि लातूरचा दक्षिण भाग या भागाचा जर विचार केला तर या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसह हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बीड, जालनाचा पश्चिम भाग असेल आणि छत्रपती संभाजीनगर चा मध्यवर्ती भाग हा जो भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र झाला तर तुरळक ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. vidharbha चा जर पाहिला तर vidharbha चा संपूर्ण vidharbha मध्ये पावसाचा जोर वाढणारच आहे. याच्यामध्ये अमरावती संपूर्ण जिल्हा, Nagpur, भंडारा, गोंदिया, गडचिरोली असेल, यात यवतमाळ संपूर्ण जिल्हा, बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग, अकोला आणि वर्धाचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल, चिखली, सिंदखेडराजा, लोणार या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहू शकतं. तसेच वाशिमचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर आपण खांदेचा विचार केला तर जळगाव संपूर्ण जिल्हा, धुळेचा उत्तरेकडील भाग आणि नंदुरबारचा उत्तरेकडील भाग हा संपूर्ण भागामध्ये जर पाहिलं तर काही भागामध्ये जोरदार सरी, काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बरोबर धुळ्याचा जो साक्री तालुका असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळतं, मात्र 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाचं प्रमाण अत्यल्प राहणार आहे, पाऊस पडणार आहे, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. 2 सप्टेंबरचा विचार केला तर 2 सप्टेंबरला vidharbha तील वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती याचबरोबर बुलढाणाचा बहुतांश भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर भंडारा, गोंदिया, Nagpur चा पूर्वेकडील भाग असेल, गडचिरोलीचा पूर्वेकडील भाग असेल व चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर Marathwada चा विचार केला तर Marathwada चा उत्तरेकडील भाग जो असेल, हिंगोलीचा उत्तर भाग, परभणीचा उत्तरेकडील भाग आणि जालनाचा उत्तरेकडील भाग, तसेच नांदेडचा उत्तरेकडील भाग, किनवट, हदगाव, याचबरोबर कळमनुरी, हिंगोली, जिंतूर, पंतूर हा भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी. तसेच दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड याचबरोबर नांदेडचा दक्षिण भाग असेल हा जो भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे, ढगाळ वातावरण राहू शकतं, हलका पाऊसही त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो, जोरदार सरी त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही, काही ठिकाणी फक्त ड्राय weather राहू शकतं. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला त्या ठिकाणी संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे, मात्र काही ठिकाणी जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. त्याचा विचार जर केला तर खानदेशमधील जळगाव, याचबरोबर धुळे संपूर्ण जिल्हा, नंदुरबार संपूर्ण जिल्हा हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी मध्यम सरी व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर दक्षिण भाग असेल म्हणजे नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर निफाड, सिन्नर या भागामध्ये ड्राय weather, तसेच इगतपुरी, नाशिक, पेठ, दिंडोरी, सरगना, सटाणा, कळवण, मालेगाव, नांदगाव या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra तील जो पूर्वेकडील भाग असेल म्हणजे अहमदनगर असेल, याचबरोबर सोलापूरचा जो पूर्वेकडील भाग असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा जो पश्चिमेकडील भाग असेल, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सांगली जिल्ह्यात विचार केला तर मिरज, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, आटपाडी या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच तासगाव, वाळवा, शिराळा, पलूस, खानापूर, विट्याचा काय भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर कोल्हापूरमध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहू शकतं, मात्र जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र जो हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याबरोबर घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा, कराड, पाटण, वाई, मेढा तसेच शिरवळ असेल, फलटण, कोरेगाव, दहिवडी या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा विचार केला तर लोणावळा, खंडाळा तसेच पौड, भोर, सासवड, बारामती हा दक्षिण भाग असेल या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला 2 सप्टेंबरला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिरूर, राजगुरुनगर, जुन्नर, घोड, दौंड हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, हलका पावसाची शक्यता आहे. त्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता फार कमी आहे. कोकणाचा जर विचार केला, कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई शहर असेल, पनवेल असेल, उपनगर असेल, उल्हासनगर, मुरबाड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पाहायला मिळू शकतो. याचबरोबर रायगड जिल्ह्याचा विचार केला तर रायगडचा दक्षिण भाग असेल, पाली, रोहा, माणगाव, म्हाळसा, पोलादपूर या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. हे होतं 3 दिवसाचा हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.